CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर येथील भालेराव महाविद्यालयात विद्यार्थी संवाद, विद्यार्थ्यांना रोजगार विषयक मार्गदर्शन. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा या राज्यस्तरीय उपक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थी संवाद अभियान राज्यभर सुरू आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून स्थानिक भालेराव विज्ञान महाविद्यालयात विद्यार्थी संवाद गुरुवार दिनांक 22 ऑगस्टला मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर पराग निमिषे होते, तर प्रमुख अतिथी यशवंत शितोळे, अध्यक्ष म.मा.त. सहायता केंद्र, डॉक्टर शरयू तायवाडे, जिल्हा प्राचार्य प्रवर्तक, डॉक्टर वर्षा वैद्य, जिल्हा समन्वयक, डॉक्टर अर्चना पाटील, जिल्हा समन्वयक ग्रामीण करिअर कट्टा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रमुख अतिथी शितोळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना करिअर कट्ट्याची संकल्पना उलगडताना स्पर्धा परीक्षा, रोजगार, स्वयंरोजगार, उद्योगातील संधी यावर सविस्तर विवेचन केले. मोबाईलचा उपयोग विद्यार्थ्यांनी सर्वांगीण विकासासाठी कसा करावा याचे सुद्धा परिणामकारक मार्गदर्शन केले. डॉक्टर शरयू तायवाडे यांनी ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांनी करिअर कट्ट्यासारख्या शासकीय उपक्रमांचा आणि तत्सम योजनांचा उपयोग करिअरसाठी करावा असे प्रतिपादन केले. नियमित अभ्यासक्रम करताना विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीनुसार करिअरमधील संधी शोधाव्या व अविरत प्रयत्नशील राहावे असे अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक निमिषे म्हणाले. याप्रसंगी तालुक्यातील महाविद्यालयातील करिअर संसदच्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तालुका समन्वयक चंद्रशेखर पाटोडे यांनी तर प्रास्ताविक डॉक्टर अर्चना पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक विलास डोईफोडे यांनी मानले. याप्रसंगी भालेराव महाविद्यालय, हरिभाऊ आदमने महाविद्यालय, राम गणेश गडकरी महाविद्यालय, सरस्वती महाविद्यालय येथील अनेक विद्यार्थ्यांनी अभियानाचा लाभ घेतला. प्राध्यापक मिलिंद बरबटे, प्राध्यापक सुनील डोंगरे, प्राध्यापक प्रकाश काकडे, प्राध्यापक रवींद्र भाके, प्राध्यापक अमिता वाटकर, प्राध्यापक प्रशांत डबरासे, प्राध्यापिका अनिता साळवे, प्राध्यापक प्रवीण दुलारे, प्राध्यापक ताजने, प्राध्यापक जोगी, विलास सोहगपुरे, प्राध्यापिका प्रणिता साळवे, राष्ट्रीय सेवा योजना करिअर कट्टाच्या विद्यार्थिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे.